भवघर्म भवार्तिघ्नः समठः सेव्यतां सता कृष्णद्वैपायन घनो यत्रागाद्वायुवर्त्मना. कृष्णद्वैपायन घनः, कृष्णद्वैपायन म्हणजे भगवान वेदव्यास, भगवान वेदव्यास रूपी घन म्हणजे मेघ, यत्र जिथे ज्या मध्यवाट मठामध्ये, वायुवर्त्मना वायू म्हणजे वायुदेव मध्वाचार्य, वर्त्मना म्हणजे त्या मार्गाने द्वाराने, अगात म्हणजे आला, भवघर्म भवार्तिघ्न भव म्हणजे संसार, घर्म म्हणजे त्याचा ताप, त्यामुळे भवती म्हणजे होणारे, आरती म्हणजे दुःख, त्या दुःखाला घ्न म्हणजे नाश करणारा, सहा म्हणजे तो, मठहा म्हणजे मठ, सता म्हणजे सत्पुरुषांनी सज्जनांनी, सेव्यता म्हणजे सेवा करावी. वादिराज स्वामीजी इथे मध्यवाट मठाचे वर्णन करत असताना येथील वेदव्यास देवांच्या सन्निधानाबद्दल सांगत आहेत. मेघ येण्यासाठी वाऱ्याची म्हणजेच वायूची गरज असते. इथे रूपक अलंकारामध्ये वादिराज स्वामीजी सांगत आहेत की या पवित्र क्षेत्रामध्ये भगवान वेदव्यास रूपी मेघ आला. तो मेघ येण्यासाठी वायूची गरज असते, तो वायूद्वारा येतो. आमचे त्रैलोक्य गुरु मध्वाचार्य हे वायूचेच अवतार होत. या मध्वाचार्यांच्या द्वारा हा वेदव्यासरूपी मेघ इथे आला आहे. अशा या पवित्र मठाची, पवित्र क्षेत्राची सेवा सज्जनांनी करावी, कारण हे क्षेत्र संसार तापांमुळे उत्पन्न झालेल्या दुःखांचा संपूर्णपणे नाश करणारे आहे. भावी समीर श्री वादिराज स्वामीजी, जगद्गुरु मध्वाचार्य आणि भगवान वेदव्यासांच्या सन्निधानाने पावन झालेला हा मध्यवाट मठ उडुपीहून सुमारे ऐंशी किलोमीटर अंतरावरती बंटवल या गावाजवळ वसलेला आहे. स्थानिक तुळू भाषेमध्ये याला नड्यंताडी मठ असे म्हणतात. या पवित्र जागेचे महात्म्य असे आहे की जगद्गुरु मध्वाचार्य सकाळी उडुपी येथे श्रीकृष्ण पूजा करून सायंकाळी कुक्के सुब्रह्मण्यम येथे पूजेसाठी जात असत. तेव्हा मध्यान्हकाळी आन्हिक पूजा पाठ प्रवचन करण्यासाठी ते या पवित्र जागी म्हणजेच मध्यवाट मठ या ठिकाणी थांबत असत. मध्वाचार्यांनी याच जागी त्यांना भगवान वेदव्यासांनी दिलेल्या व्यासमुष्टींची स्थापना केली होती. या व्यासमुष्टींचा इतिहास असा की मध्वाचार्य उत्तर भारतामध्ये बद्रिकाश्रमी गेले असता वेदव्यास आश्रमामध्ये भगवान वेदव्यासांनी आपली आठवण म्हणून आपल्या सन्निधानाने युक्त अशा व्यासमुष्टी म्हणजेच व्यासशिला, व्यासशालिग्राम मध्वाचार्यांना दिले होते.
या व्यासमुष्टी आजही अनेक माधवमठातील परंपरेमध्ये आढळतात. या मध्यवाट मठाची देखभाल प्राचीन काळापासून श्री सोदे वादिराज मठाकडून केली जात आहे. पुढे वादिराज स्वामींच्या काळामध्ये वादिराज स्वामींनी या व्यासमुष्टी इथे अष्टमठातील परंपरेतील सर्व यतींना पूजा करण्यासाठी ठेवल्या होत्या. याच परंपरेमध्ये येणाऱ्या श्री विश्वप्रिय तीर्थ स्वामीजी म्हणजेच वृंदावनाचार्यांच्या काळामध्ये एकोणीसाव्या शतकामध्ये या व्यासमुष्टी परत श्री सोदे मठाच्या नित्यसंस्थान पूजेमध्ये समाविष्ट केल्या गेल्या आणि या मठामध्ये परंपरेतील प्राचीन वेदव्यास मूर्तीचे सन्निधान स्थापले गेले. मठासमोर नयनरम्य अशी पुष्करणी आहे. जवळच आचार्यांची बसण्याची जागा आहे. मठाच्या आतमध्ये वादिराज स्वामींनी स्थापन केलेली मुख्य प्राण प्रतिमा आहे. भूतराजांचे सन्निधान आहे. आजही मध्यवाट मठाचे व्यवस्थापन श्री सोदे वादिराज मठाकडून केले जाते आणि प्रस्तुत पीठाधिपती श्री श्री विश्ववल्लभतीर्थ स्वामीजी वर्षातून अनेकदा आणि परंपरेप्रमाणे न चुकता मध्वनवमीला अत्यंत वैभवाने मध्वनवमी उत्सव येथे साजरा करतात. आणि यानंतर रात्रीच्या वेळी येथे स्थानिक कोला उत्सव देखील स्वामींच्या देखत साजरा केला जातो. असे हे मध्यवाट पावनक्षेत्र विलक्षण आनंद देणारे आहे. समस्त माधवांनी न चुकता दर्शन घ्यावे असे हे पावनक्षेत्र आहे.